बघा सातारकर, मी आलोय सातारा लातूर रस्त्यावर. खरं तर या ठिकाणी तुम्ही बघत असाल, अम, प्राधिकरणाची पाईपलाईन फुटली आहे. गेले चार महिने ही अवस्था आहे. खरं तर या चार महिन्यात जवळपास शंभर जण या पाण्यातून घसरून पडलेले आहेत. आज सकाळपासून या ठिकाणी तीन लोक घसरून पडलेत. यामुळं नेमकं जीवन प्राधिकरण करतंय काय हा प्रश्न पडलाय. खरं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल, पाट वाहतोय पाण्याचा, मात्र प्राधिकरण लाखो लिटर पाणी रोज वाया जात असताना देखील या गोष्टीकडं गांभीर्यानं बघत नाही. आपल्या बरोबर या ठिकाणचे काही प्रत्यक्षदर्शी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहे. नेमकं रोज या ठिकाणी कशा पद्धतीनं अपघात होतात ते रोज या ठिकाणी बघतात. दादा, काय सांगाल, या ठिकाणी किती अपघात होतात, किती दिवसापासून हे पाणी येतंय?
हे पाणी कमीत कमी चार महिने झाला, पण सुरुवातीपासून पाणीचे कमी होता रफ्तार, आता हळूहळू लय रफ्तार झाली आणि दररोज चार पाच अपघात होतो.
हा. हा.
आता सकाळपासून तीन झाले, गाडी घसरतेत पडतात,
तीन झाले. तरी तर कोण लक्ष देत नाही,
कोण बी नाही, काय सुद्धा लक्ष नाही कोणाचे.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं, खरं तर प्राधिकरणानं या गोष्टीकडं गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे. या रस्त्यावरून लाखो लोक प्रवास करत असतात, मात्र प्रशासन या गोष्टीकडे गांभीर्यानं बघत नाही. महेश पवार, सातारा.